The news line, अचूक वेधक.
भव्य कचकडी नाईट क्रिकेट स्पर्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण, बुधवार पेठ येथे संपन्न झाल्या. विजय काटरे प्रीमियर लीग दोन हजार चोवीस असे या स्पर्धेचे नाव होते. या स्पर्धेचे पहिले पारितोषिक इंद्रनील डुबल गोपी शेठ यांच्या संघाने पटकावले, तर दुसरे पारितोषिक केतन कांबे यांच्या संघाने पटकावले. तिसरे योगेश लादे मित्र परिवार व चौथे सुरेश कांबे मित्र परिवार यांना देण्यात आले. या स्पर्धेसाठी सहकार्य विजय काटरे, इंद्रजित गुजर, राजेंद्र माने, रियाज पालकर, प्रज्वल कांबे, विश्वजित भोसले यांनी केले होते. विजय काटरे प्रीमियर लीग दोन हजार चोवीसच्या अंतिम दिवशी माजी नगरसेवक इंद्रजित गुजर, किशोर आठवले, विजय काटरे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. या प्रीमियर लीगचे आयोजन आकाश कांबे, अमोल काटरे व विजय काटरे मित्र परिवार यांनी केले होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबेसह अमोल टकले, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.